तर हॅलो नमस्कार फ्रेंड, बघा काय चाललंय. द्राक्षाची टोपली पुढे आणून ठेवल्यानंतर टिनूने बघा एक तास झाला द्राक्षे खायचं काम चालू आहे. बघा कसा ऐकतोय. आणि उद्या गुढीपाडवा असल्यामुळे आमच्या मागे गडबड चालू आहे घरं साफसफाई करण्याची. आमच्या शिवराजचं पण बघा काय चालू आहे. आणि टिनू मस्त इथे द्राक्षे खातोय. तर त्याला दोनदा उचलला पण तो परत आलाय द्राक्षाच्या टोपलीजवळ. ते बघा शिवला कसा मारतोय बघा. आणि द्राक्षे खाण्याचा हे बघा त्याची नखं लागतात ना हाताला टोचतात, त्यामुळे आमचा शिव बघा त्याला टॉवेलवर घेतोय.
<laughs>
हे बघा किती वेळ झालाय तुम्हाला दाखवते. पूर्ण द्राक्ष त्यांनी फोडून काढले ते सगळे, अर्धे अर्धे खातोय पूर्ण. आणि द्राक्षाच्या टोपलीपासनं बाजूला जायला तयार नाहीये. दिवसभर खायला लागतं, दिवसभर काही ना काही खायला लागतं. कॅमेऱ्याकडे कसं बघतोय बघा, त्याला माझ्या अंगावर यायचंय. चला हे बघा आला लगेच. खूप हुशार आहे तो, त्याला सगळं बोललेलं कळतं. हे बघा आता खांद्यावर जाऊन बसेल माझ्या आणि कानातलं खायला सुरुवात करतो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.